नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Utkarsh Academy YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Railway Bharti 2026 Group D related notification. याच्यात 22,195 वेकेन्सीज आलेल्या आहेत, तर ते आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. नोटिफिकेशन नंबर आहे 09/2025. नोटीस एम्प्लॉयमेंट न्यूज जे आलेलं आहे ते 27/12/2025ला आलेलं आहे. ओपनिंग डेट, ऑनलाईन सबमिशनचं ओपनिंग डेट आहे 31/1/2026. क्लोजिंग डेट ऑनलाईन सबमिशन आहे 2/3/2026 आणि पेमेंट करायचं लास्ट डेट आहे 4/3/2026. मॉडिफिकेशन, करेक्शन काय असेल तर ते करू शकतो आपण 5/3/2026 ते 14/3/2026 या दरम्यान आपण करू शकतो. आणि एक्झामिनेशन प्रोसेसचे इन्स्ट्रक्शन जे आहे ते आपण पाहू. Stages of exam single stage computer based आहे. त्यानंतर शॉर्टलिस्ट करणार PET. PET म्हणजेच फिजिकल इफिशियन्सी टेस्टसाठी शॉर्टलिस्ट करणार, म्हणजे जेवढे वेकेन्सी आहेत त्याच्या तिप्पट ते शॉर्टलिस्ट करणार PETसाठी. आणि त्याच्यानंतर शॉर्टलिस्ट करणार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अँड मेडिकल एक्झामिनेशनसाठी. ते असणार जेवढे वेकेन्सीज आहेत तेवढेच ते शॉर्टलिस्ट करणार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अँड मेडिकल एक्झामिनेशनसाठी. आणि याच्यात निगेटिव्ह मार्किंग बी आहे. जर 3 प्रश्न तुमचे चुकले असेल तर त्यातनं 1 मार्क वजा होणार. Age limit, lower and upper age limit आहे. लोअर लिमिट आहे 18 आणि अप्पर एज लिमिट आहे 33. आणि एज ग्रुप आपण पाहू. UR आणि EWSसाठी 2/1/1993 पर्यंत चालतंय आणि OBC non क्रिमिनलसाठी 2/1/1990 पर्यंत चालतंय. SC STसाठी 2/1/1988 पर्यंत चालतंय. आणि लोअर लिमिट आहे 1/1/2008 पासून ते एलिजिबल आहेत. OBC non क्रिमिलियरसाठी 3 वर्ष रिलॅक्सेशन आहे. SC STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे. एक सर्व्हिसमॅन असेल तर त्यात UR EWS असेल तर 3 वर्ष आहे. OBC non creamy layer असेल तर 6 वर्ष आहे. SC ST असेल तर 8 वर्ष, UR and EWS असेल तर 10 वर्ष आहे. आणि याच्यात क्वालिफिकेशन जे आहेत त्यांनी दिलेल्याप्रमाणे CEN जे दिलेलं आहे त्याप्रमाणे त्याचं क्वालिफिकेशन आहे. आणि डिप्लोमा, डिग्री इन इंजिनिअरिंग हे ॲक्सेप्टेड नाही.
एक्झामिनेशन फीज बघू. फॉर ऑल कॅन्डिडेट्स 500 आहे सगळ्यांसाठी आणि 400 जे आहे ते रिफंड होणार आपण CBT exam दिल्यानंतर. आणि SC, ST, ex serviceman, PWBD and female, transgender, minorities और इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लाससाठी आहे 250. हे बी रिफंड होणार आफ्टर CBT 1 झाल्यानंतर किंवा आपण अटेम्प्ट केल्यानंतर ते आपल्याला रिफंड भेटणार. रिक्रुटमेंट प्रोसेस पाहू आपण. रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये पहिला आहे कम्प्युटर टेस्ट, त्याच्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट जे आहे त्याचं सिलेबस बघू आपण. टोटल 100 क्वेश्चन असणार, ते 90 मिनिटात आपल्याला सॉल्व करायचं आहे. General science 25 question, mathematics 25 question असणार, General intelligence and reasoning असणार 30 मार्काचं, 30 क्वेश्चन्स आणि general awareness and current affairs असणार 20 क्वेश्चन. आणि 120 मिनिट असणार जे इलिजिबल आहेत, म्हणजे जे PWBDमधनं भरलेले आहेत त्यांच्यासाठी 120 मिनिटासाठी आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग आहे 1/3, म्हणजे 3 क्वेश्चन जर चुकले असेल तर 1 मार्क आपल्या मायनस म्हणजे वजा होणार ते. आणि मिनिमम पर्सेंटेज जे आहे ते URसाठी आहे 40%, EWSसाठी 40%, OBC non क्रिमिलेअरसाठी 30%, SC STसाठी 30%. आणि प्रत्येक विषय रिलेटेड जे आहे ते सिलेबस दिलेला आहे आपल्याला इथं. Mathematics related number system, BODMAS, decimal हे सगळं दिलेलं आहे, एवढं आपण तयारी करू शकतो. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी हे syllabus, analogies, alphabetical and number series हे सगळं आपण तयारी करू शकतो. जनरल सायन्समध्ये सिलेबस जे आहे ते physics, chemistry and life science, 10वीपर्यंत जे काय आहे फिजिक्स, केमिस्ट्री, लाईफ सायन्स ते तेवढं आपण करू शकतो. आणि जनरल अवेअरनेस, करंट अफेअर्स जे आहे ते science, technology, sports, culture, personalities, economics, politics and या सगळ्यां रिलेटेड तयारी करू शकतो आपण. फिजिकल इफिशियन्सी टेस्टमध्ये काय आहे बघू आपण.
पुरुषांसाठी, मुलांसाठी जे आहे ते मेल कॅन्डिडेटसाठी 35 किलो वेट जे आहे ते 100 मीटर 2 मिनिटात क्लिअर करायला पाहिजे आणि 1000 मीटर जे आहे 4 मिनिट आणि 15 सेकंदात कंप्लीट करायला पाहिजे. फिमेल कॅन्डिडेटसाठी 20 किलो जे वेट आहे ते 100 मीटर अंतरावर 2 मिनिटात कंप्लीट करायला पाहिजे आणि 1000 मीटर रनिंगमध्ये 5 मिनिट 40 सेकंदात कंप्लीट करायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.